एकदा एका वैज्ञानिकाने एक नाकतोडा पकडला आणि त्याला स्वतःच्या आवाजावर उडी मारायला शिकवलं. तो वैज्ञानिक नाकतोड्याला म्हणाला, उडी मार, आणि नाकतोडा तात्काळ उडी मारतो. वैज्ञानिकाला प्रयोग करायची सवय होती, म्हणून त्याने विचार केला की चला नाकतोड्याच्या उड्यांवर एक प्रयोग करून पाहू. त्याने नाकतोड्याचा एक पाय तोडला आणि पुन्हा सांगितलं, उडी मार. नाकतोड्याने उडी मारली, पण यावेळी थोडी लहान. मग त्याने दुसरा पाय तोडला आणि पुन्हा म्हणाला, उडी मार. नाकतोड्याची उडी अजून कमी झाली. तिसरा पाय तोडल्यावर उडी आणखीनच कमी झाली. अशी एक एक करून नाकतोड्याच्या सगळ्या पायांचा त्याने भंग केला. शेवटी जेव्हा अखेरचा पायही तोडला तेव्हा वैज्ञानिकाने पुन्हा जोरात सांगितलं, उडी मार. पण यावेळी नाकतोडा हललाही नाही. उडी तर दूरची गोष्ट होती. यानंतर वैज्ञानिकाने आपल्याच निरीक्षणांवर एक निष्कर्ष लिहून काढला. जेव्हा नाकतोड्याचा एक पाय तुटला तेव्हा तो थोडासा बधीर झाला. दुसरा पाय तुटल्यावर तो आणखी बधीर झाला आणि जसजसे पाय तुटत गेले तो अधिकाधिक बधीर होत गेला. शेवटी जेव्हा त्याच्या सगळ्या पायांचा भंग झाला तेव्हा तो पूर्णपणे बधीर झाला. कितीही जोरात ओरडलं तरी काही उपयोग नाही झाला. किती मूर्ख वैज्ञानिक होता ना तो. आपल्याला सहज लक्षात येतं की नाकतोडा उडी मारू शकला नाही कारण त्याला पायच नव्हते, तो बधीर नव्हता. पण मित्रांनो, हेच आपल्या आयुष्यातही अनेकदा होतं. आपणही काही वेळा अशाच निष्कर्षांवर पोहोचतो जे खरे नसतात. कधी कधी दोन घटना एकाच वेळी घडतात, म्हणून आपण गृहीत धरतो की त्यांचा एकमेकांशी संबंध असणारच, पण प्रत्यक्षात तसे नसते. दिसतं काहीतरी, समजतं काहीतरी आणि खरं काहीतरी वेगळंच असतं. आयुष्यात कोणताही निर्णय घेताना घाई करू नका. प्रत्येक गोष्टीचं नीट निरीक्षण करा. प्रत्येक निष्कर्ष विचारपूर्वक काढा. केवळ वरवरचं पाहून किंवा इतरांच्या बोलण्यावर जाऊन निर्णय घेऊ नका. तपासा, समजा आणि मगच पावलं उचला, कारण चुकीचे निष्कर्ष केवळ हसण्याचे कारण ठरतात आणि काही वेळा तर आयुष्याचं नुकसानही करू शकतात. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.